तर मंडळी, उन्हाळा खूप सुरू झालेला आहे आणि घरातल्या लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांनाच किती छान भाजी चपाती बनवली तरी मुलं खात नाहीत. उन्हाळ्यात घरातल्यांना कोणालाच जेवासं वाटत नाही. तर चला बनवूया मुलांना भाजीशिवाय काहीतरी, मुलं अगदी पोटभरसुद्धा खातील आणि पोटसुद्धा आणि पोट पोटसुद्धा भरेल. चला तर बनवूया त्यासाठी चटपटीत अशी काहीतरी झटपट दहा मिनिटांमध्ये रेसिपी. त्यासाठी मी दोन चमचे धना पावडर घेतलेला आहे, एक चमचा अंबारी मिरची पावडर घेतलेला आहे आणि एक चमचा मी येथे पावभाजीचा मसाला घेतलेला आहे आणि याच्यामध्ये एक चमचा मीठ घालून घेतलेलं आहे. आता हे मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार किंवा तुमच्या पिठाच्या अंदाजानुसार पुढे घालू शकता. तर हे सगळं साहित्य घातल्यानंतर छान मिक्स करून घेऊया आणि आपण जे भाजीसाठी रेग्युलर तेल वापरतो तो तेल ते याच्यामध्ये घालून घेणार आहे. याच्यात साधारण दोन चमचेच फक्त तेल येथे घालून घ्यायचं आणि हे सगळं मिश्रण येथे मिक्स करून घ्यायचं. याला कोणतीही पूर्वतयारी करावी लागत नाही, अगदी झटपट मुलंसुद्धा खुश होतात किंवा आपल्यालासुद्धा खावंसं वाटत नसेल तर आपण हे बनवून खाल्लं तर आपल्यालासुद्धा खूप हा पदार्थ आवडेल अशी मी तुम्हाला शंभर टक्के खात्री देते. बघा असं मस्त तयार झालेलं आहे. आता बऱ्याच वेळेस घरामध्ये आपल्याकडनं जास्त गव्हाचं पीठ मळलं जातं किंवा आपण ताज्या गव्हाच्या पिठाचे सुद्धा तुम्ही करू शकता. येथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, एक छोटासा गोळा तयार करून घेतलेला आहे आणि आपण चपाती बनवतो अगदी तेवढा गव्हाचं पीठ येथे गोळा घेतलेला आहे आणि याला छान थोडीशी पिठी लावून लाटून घ्यायचा गोळा हा. अगदी दहा दहा मिनिटामध्ये हा ही लाटून होते आणि दहा मिनिटामध्येच ही रेसिपी तयार होते. याला भाजीची सुद्धा गरज लागत नाही. बघा इथे छान गोल चपाती लाटून घेतली, आपण नेहमी लाटतो अगदी सेम तसंच. याच्यावरती जो आपला मसाला तयार करून घेतला होता हे संपूर्ण घालून घेतला आहे, मिक्स करून घेतला आहे, अगदी स सर्व बाजूनी लावून घेतला आहे, सगळीकडे पसरून घेतला आहे. याप्रमाणे सगळीकडे हा मसाला छान असा पसरून द्यायचा. आता याच्यावरती तुम्ही बारीक चिरलेले कोथिंबीरसुद्धा घालू शकता. आता माझ्याकडे कोथिंबीर नाही त्यामुळे मी घालत नाही. तुमच्याकडे कोथिंबीर असेल तर तुम्ही कोथिंबीर घालू शकता. फक्त सगळीकडनं मिक्स छान असं मिक्स करून घ्यायचं आणि सगळीकडे पसरून लावायचं, म्हणजे जेणेकरून सगळीकडनं हा मसाला लागला जाईल इतपत. आता सगळीकडनं हा आपला मसाला छान पसरून तयार झालेला आहे. पसरून झाल्यानंतर एक चाकू घ्यायचं, याला अशा याप्रमाणे कट मारून घ्यायचे किंवा लाईन मारून घ्यायच्या, याप्रमाणे जवळजवळ मारून घ्यायच्या, अगदी जवळजवळ याप्रमाणे, अगदी याप्रमाणे सरळ मारून घ्यायच्या. पटकन मारल्या जातात. चाकू थोडासा कार असला तर तर तुम्ही चाकूने उलटण्याने सुद्धा मारू शकता. छान असं मारून झाल्यानंतर हे सुट्ट्या करून घ्यायच्या, म्हणजे जेणेकरून आपल्याला उचलता येईल त्यासाठी. आता याचा एक रोल करून घ्यायचा वरून खाली, याप्रमाणे गुंडाळून घ्यायच्या. परत पहिल्या ह्याच्यावर दुसऱ्या ह्याच्यावर ठेवायचा, तोही गोल करून घ्यायचं याप्रमाणे. आता हे सगळीकडे याचप्रमाणे करून घ्यायचा गोल किंवा रोल करून घ्यायचा.
तर अशा प्रकारे पटपट पटपट असा आपला हा रोल तयार होतो. आपला रोल इथे तयार झालेला आहे आणि सगळीकडनं हे गोल करून घालून तयार झालेला बघू शकता. असा मस्त हा रोल तयार झालेला. वरून थोडंसं दाबून घ्यायचं किंवा प्रेस करायचं वरून, याप्रमाणे जास्तसुद्धा करायचं नाही. अशा प्रकारे मग हे प्रेस करून झाल्यानंतर याच्यावरती थोडंसं पीठ टाकायचं किंवा पीठ बुर हे करून घ्यायचं, खाली टाकून घ्यायचं आणि मस्त अशी याची हलक्या हाताना पराठा लाटून घ्यायचा. याप्रमाणे हलक्या हाताने लाटून घ्यायचा, सगळ्या बाजूनी छान असा कडा पातळ करून घ्यायचा. अगदी हलक्या हाताने घालून घ्यायचं तरच याला लेअर सुटणार आहेत. तर सगळीकडनं छान पातळ असा लाटून घेतल्यानंतर बघू शकता मस्त अशा याला सर्कल तयार झालेला आहेत. छान असा लाटून तयार झालेला आहे. गॅसवरती कड तवा ठेवलेला आहे. तवा छान कडकडीत गरम करू द्यायचा आणि गरम झालेल्या तव्यामध्ये हा पराठा घालून दोन्ही बाजूने खरपूस भाजून घ्यायचा. आपण याच्यामध्ये मसाला वापरल्यामुळे मुलांना तर हा पराठा नक्कीच आवडतो, चवीलासुद्धा अप्रतिम लागतो. कोणतीही भाजी नसेल तरीसुद्धा हा आपण खाऊ शकतो. उन्हाळ्यामध्ये चपाती भाजी खायचा खूप कंटाळा येत असेल तर असा पराठा नक्की गरम गरम बनवून मुलांना द्या. मुलंसुद्धा आवडीने खातील, तुम्हालासुद्धा खूप आवडेल. तुम्हा मंडळी तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझे म्हणजे sachi one marathi रेसिपीचे या चॅनलचे व्हिडिओ जर बघायला आवडत असतील तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणखी एक व्हिडिओला शेअर नक्की करा आणि त्याच्या शेजारी असणाऱ्या बेल आयकनवरती सुद्धा क्लिक करा, म्हणजे तुम्हाला रोज नवीन नवीन रेसिपी बघायला मिळतील. चला तर मग हा पराठा दोन्ही बाजूनी पलटून घेऊया. छान खरपूस भाजल्यानंतर याच्यावरनं थोडंसं वरच्या बाजूला तेल लावूया, खालच्या बाजूने सुद्धा तेल लावून छान घेऊया. तर तुम्ही बघू शकता मस्त अशा आपल्या पराठ्याला लेअर सुटलेल्या आहेत. आणि हा पराठा मुलांना बनवून दिला तर मुलं तेलाऐवजी तुम्ही तूपसुद्धा लावू शकता, मुलं नक्की आवडीने खातील. आणि विशेष म्हणजे पौष्टिक हा पराठा तयार झालेला आहे. मुलांच्या टिफिनलासुद्धा तुम्ही देऊ शकता आणि बाहेर जाणार असाल तर असा नक्कीच पराठा बनवून तुम्ही मुलांना देऊ शकता. झटपट होणारा हा पराठा तुम्ही कधीही बनवू शकता. हा I hope he recipe तुम्हाला नक्की आवडली असेल. आणखी एक हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटू असे एका छानशा रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.